श्री गणेशाय नमः. पितृशांतीसाठी पितृपाट्यामध्ये पितरांच्या गेलेल्या तिथीला गीतेचा 7वा अध्याय वाचणं हा एक मार्ग आहे, तो आपण अनुसरू. ज्या दिवशी आपल्या घरी पित्र असतील त्या दिवशी दुपारी अग्नीमध्ये आहुती देणे, कावळ्याला घास देणे आणि त्याच्यापूर्वी हे अध्याय वाचन करणे हा मार्ग आहे. <clears throat> Shri गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री महारत्न भरवाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. भगवद्गीता अध्याय 7वा. श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, माझ्या ठिकाणी ज्या तुझे मन आसक्त झाले आहे व माझ्यावर आधार घेऊन ठेवून योग आचरण करणारा तू कोणाच्या प्रकाराने मला पूर्णत्वाने आणि शंका न राहता जाणशील तो प्रकार ऐक. हे माझ्याविषयीचे ज्ञान विज्ञानासह प्रपंच ज्ञानासह मी तुला पूर्णपणे <clears throat> सांगतो. हे ज्ञान झाल्यावर या लोकी पुन्हा दुसरे जाणण्याला योग्य असे कोणते ज्ञान शिल्लक राहत नाही. सहस्रावधी मनुष्यांमध्ये एखादा सिद्धीसाठी यत्न करतो, प्रयत्न करतो. त्या प्रयत्न करणाऱ्या सिद्ध मनुष्यांमध्ये एखादा मला खऱ्या प्रकारे अथवा यथार्थाने जाणतो. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार अशा 8 प्रकारांनी विभागलेली ही माझी माया आहे. ही माया अपारा होय. हे अर्जुना, तिने हे सर्व जग धारण केले आहे. अशी माझी हिच्याहून दुसरी जीवभूत परा प्रकृती आहे असं समज. सर्व प्राणीमात्र या दोन मायांपासून निर्माण झाले आहेत असे जाण. अर्थात सर्व जगाचा आधी व अंत मीच आहे. हे धनंजया, माझ्याहून वेगळे असे दुसरे काही नाही. सोन्याच्या माळीमध्ये ज्याप्रमाणे सोन्याच्या मण्यांचा समुदाय, त्याप्रमाणे हे सर्व जग माझ्यामध्ये माळेप्रमाणे गुंफलेले आहे. हे कौंतेया, जळातील रस मी आहे, चंद्रसूर्यामधील प्रभा मी आहे, सर्व वेदांमधील ओंकार, आकाशातील शब्द मी आहे, पुरुषांमधील पौरुष मी आहे, पृथ्वीमधील शब्दगंध मी आहे, अग्नीमधील तेज मी आहे, प्राणीमात्रांचे जीवन आणि तपस्व्यांचे तप मी आहे. हे पार्था, सर्व प्राण्यांचे शाश्वत असे आदिकारण विश्वबीज मी आहे असे जाण. बुद्धिमानांची बुद्धी मी आहे, तेजस्व्यांचे तेज मी आहे, काम म्हणजे अप्राप्त वस्तूंचा अभिलाष मी आहे, राग अप्राप्त वस्तू प्राप्त झाल्यावर जो होणारा आनंद तो मी आहे, या दोघांनी विरहित असे बलवानांचे बळ मी आहे. हे भरतश्रेष्ठा, भूतांच्या ठिकाणी धर्माला अनुरूप असलेला जो काम तो मी आहे.
सात्विक, राजस आणि तामस म्हणून जे भाव आहेत ते सर्व माझ्यापासून उत्पन्न झालेले आहेत असे जाण. ते माझ्यामध्ये आहेत, पण मी त्यांच्यामध्ये नाही. हे अर्जुना, ही माझी त्रिगुणात्मिका दैवी माया तरून जाण्यास दुस्तर आहे, म्हणून ते मलाच शरण येत, जे मला शरण येतात तेच माया हे तरून जातात. दुष्कर्मी, मूर्ख, अधम असे जे मनुष्य मायेने ज्ञान नष्ट झाल्यामुळे आसुरी मार्गांचा अवलंबन करतात, मला शरण येत नाहीत. हे अर्जुना, चार प्रकारचे पुण्यवान लोक माझी भक्ती करतात. हे भरतश्रेष्ठा, ते चार प्रकार असे आहेत. एक दुःखाने ग्रस्त झालेला, दुसरा ज्ञानाची इच्छा करणारा, तिसरा पैशाची इच्छा करणारा आणि ब्रह्मज्ञान प्राप्त झालेला. यामध्ये नित्य व माझ्याशी अनन्य होऊन भक्ती करणारा ज्ञानी हा श्रेष्ठ भक्त होय, कारण ज्ञानी मनुष्याला अत्यंत प्रिय वस्तू मी आहे व मला तो अत्यंत प्रिय आहे. हे सर्वही भक्त उत्कृष्टच आहेत, पण त्यापैकी ज्ञानी तर केवळ माझा आत्माच होय असे मी समजतो, कारण मीच ब्रह्म अशा बुद्धीने चित्त स्थिर झालेला तो ज्ञानी अत्यंत श्रेष्ठ प्राप्तव्य जो मी त्या मलाच प्राप्त झालेला असतो, माझ्या प्रती पर्यंत पोहोचलेला असतो. अनेक जन्म सत्संस्कार झाल्यानंतर सर्व विश्व वासुदेव होय असे ज्ञान प्राप्त होऊन ज्ञानी मला शरण येतो, मला येऊन पोहोचतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ आहे. जन्मांतरी मिळवलेल्या संस्कारांनी प्राप्त झालेल्या, स्वतःच्या स्वभावाने नियंत्रित झालेले आणि निरनिराळ्या विषयांच्या अभिलाषांनी ज्ञान नष्ट झालेले, निरनिराळ्या नियमांचा आश्रय करून माझ्याहून वेगळ्या अशा देवतांची भक्ती करतात. जो जो भक्त ज्या ज्या देवतारूपी तनूची श्रद्धेने भक्ती करण्याची इच्छा करतो, त्या त्या भक्तांची श्रद्धा त्या त्या देवतारूप तनूचे ठिकाणी मी स्थिर करतो. परंतु जो ज्या अन्य देवतांच्या भजावयाची इच्छा करतो त्याची ती इच्छा पूर्णपणे पुरवणारा मीच आहे. देवदेवतांना मीच आहे हा निश्चय देखील त्याचा नसतो. तो त्या देवतांविषयी त्यांची भिन्न भिन्न समजूत करून घेतो, परंतु त्या अल्पबुद्धी मनुष्यांचे ते फल विनाशी होते. देवतांची भक्ती करणारे देवतांप्रत जातात आणि माझी भक्ती करणारे मजप्रत येतात. तेच भक्त त्या श्रद्धेने युक्त होत साधा त्या देवतांचे आराधन करतो आणि मग त्या देवतारूपी तनूपासून मीच निर्माण केलेली इच्छित फळे त्याला मिळतात.
अविनाशी व अत्यंत उत्तम, ज्याहून उत्तम दुसरे काही नाही, असे माझे शुद्ध स्वरूप न जाणणारे अल्पबुद्धी मनुष्य अव्यक्त असलेल्या मला व्यक्त रूप पावलेला समजतात. हे भरतकुलोत्पन्न शत्रुतापना, इच्छा व द्वेष यापासून उत्पन्न झालेल्या सुख दुःखादी द्वंद्वरूपी मोहाच्या योगाने या सृष्टीमध्ये सर्व प्राणी मोह पावतात. त्या पुण्यकर्मी लोकांच्या पापांचा नाश झालेला असतो. ते सुखदुःखादी द्वंद्वरूपी मोहाने रहित होऊन एकनिष्ठतापूर्वक माझी भक्ती करतात. जरा व मरण यापासून मुक्त होण्याकरता माझा आश्रय करून जे यत्न करतात ते त्या ब्रह्माला, संपूर्ण अध्यात्माला व संपूर्ण कर्माला जाणतात. अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ ह्यासह वर्तमान जे मला जाणतात ते स्वस्थ चित्ताने युक्त असलेले पुरुष प्रयाणकालीही मला जाणतात. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भगवद्गीतायां सप्तमोऽध्यायः.